नमस्कार शेतकरी बंधूंनो, तमाम महाराष्ट्रातील बळीराजाला माझा मानाचा मुजरा. आज बळीराजाची यशोगाथा पाहण्यासाठी आलेलो आहे आपण. पंढरपूर तालुक्यामध्ये उमरे पागे नावाचं गाव आहे आणि या तरुण शेतकऱ्यांनी या माळरानावर असं नंदनवन फुलवलेलं आहे. ड्रॅगन फ्रूटची शेती यांनी गेल्या 4 वर्षापासून ही संकल्पना त्यांच्या मळ्यामध्ये राबवली आणि स्वतः असा यशस्वी करून दाखवलेला प्लॉट आहे. या तरुण शेतकऱ्याचा आपण परिचय जाणून घेऊया. नमस्कार.
नमस्कार.
आपला पूर्ण परिचय द्या.
किसन दत्तू कानगोडे, राहणार उमरे पागे, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर.
किती वर्षापासून ड्रॅगन फ्रूट शेती करताय?
4 वर्ष झालं आपण ड्रॅगनची शेती करतोय.
कोणती व्हरायटी आहे?
ही रेड जम्बो व्हरायटी आहे.
रेड जम्बो व्हरायटी बर, मग हे जे लागवड करून आता हा चौथा बहार आहे, हार्वेस्टिंग सध्या चौथा आहे.
रेड जम्बो आहे. हा.
बर, आतापर्यंत जर बघितलं, रोप पण तुम्ही गेली 2 वर्ष झालं बनवताय?
हो.
हा?
हो, रोपं पण देतोय.
तमाम महाराष्ट्रात रोप गेलेले आहेत, महाराष्ट्राच्या बाहेर पण रोप गेले.
आता आपले चेन्नईला आणि कर्नाटकात पण आपले रोपं सध्याला जाणार आहे.
हा.
हा.
शेतकरी बंधूंनो, बघू शकता की स्वतः आधी ड्रॅगन फ्रूट 2 वर्ष केलं, उत्कृष्ट ड्रॅगन फ्रूट काढलं, त्यानंतर रोपवाटिका पण सुरू केली, ते पण रोपवाटिका तमाम महाराष्ट्रातील शेतकऱ्यांपर्यंत ड्रॅगन फ्रूट पोहोचलेला आहे. त्याच्यानंतर जर बघितलं, आज हार्वेस्टिंग चौथ्या बहाराचं हार्वेस्टिंग सुरू आहे.
चालू आहे.
तर काय सांगू शकता इतर ड्रॅगन फ्रूट उत्पादक शेतकऱ्यांना?
एक तरुण वर्गासाठी चांगला आहे, पण सध्या कसं आहे, ह्याचं क्षेत्र वाढत चाललं आहे. पण गेल्या वर्षी आणि मागच्या 2 वर्षात रेट 100, 150, 200 रुपये होते, पण यंदा जरा रेट थोडे खाली आलेत. 70-80 रुपये चालू आहेत. जे त्याची आवड आहे, पण जे शेतकरी कोण ज्याला म्हणजे पसंती आहे त्यांना करण्यात काय अडचण नाही, जे त्याची आवड आहे.
शेतकरी बंधूंनो, रेट जरी खाली आला तरी काय भ्यायची कारण नाही.
Average भरपूर पडते.
का तर सगळ्यात महत्वाचं, मी मार्केटमध्ये जेवढे ड्रॅगन फ्रूट बघितले, 200, 300, 500 ग्रॅम पर्यंत ड्रॅगन फ्रूट आहेत. आज सरासरी साईज जरी शेतकरी इथं व्यापारी आलेत आणि शेतकरी पण आहेत. काय वाटतं, तुम्ही आता किती तुम्ही व्यापारी आहात, तुमचं पूर्ण नाव सांगा.
राजवीश्वर खिलारे.
गाव?
कासेगाव.
बर, आपण किती वर्ष झालं व्यापार करताय?
10 वर्ष झालं.
10 वर्षाला. आता हे जे हार्वेस्टिंग आज सुरू आहे, ह्याची साईज कशी आहे, तुम्ही दाखवू शकताय का जरा?
साईज मस्त आहे जी, 800, 900.
हा, शेतकरी बंधूंनो बघा, या ठिकाणी 900 ग्राम पर्यंत साईज गेलेले आहे, काय 700 ग्राम पर्यंत आहे, काय 800 ग्राम पर्यंत आहे. त्या ठिकाणी 818 ग्रॅमचं हे ड्रॅगन फ्रूट आहे. हा, म्हणजे 800, 700, 800, 900 पर्यंत सुद्धा ड्रॅगन फ्रूट गेलेलं आहे. काय वाटतं, कुठं चालू कटिंग आता ही?
हे जाते आपलं मालदा.
हा?
ड्रॅगन फ्रूट हा आतापर्यंत जास्त करून 2 दिवसाच्या मार्केटला चालत होता.
बरोबर.
पण आम्ही पण थोडं बघून इतके दिवस आमचे जोडीदार व्यापार करतात, फिरतोय, बघतोय. आज ही माल 4 दिवसाच्या मार्केटला आम्ही पाठवायला लागलो. पोचतोय माल चांगला आहे यांचा, साईज पण चांगली आहे. आणि ह्यो माल आता जाणार आहे म्हणजे वेस्ट बंगालला, सिलिगुडीमध्ये जाणार आहे.
वेस्ट तो जो चालू आहे, तो जो कटिंग चालू आहे, हार्वेस्टिंग, शेतकरी बंधूंनो बघू शकताय.
सिलिगुडीमध्ये निघालाय. 4 दिवसाच्या मार्केटला माल जाणार.
हा.
आणि माल पोहोचू शकतो, 100% पोहोचणार आहे. त्यांच्याकडे दोन व्हरायटीचे माल आहेत, 4 दिवसाला पण जाऊ शकतोय आणि तयार माल 2 दिवसाला पण जाऊ शकतो.
जाऊ शकतो, करेक्ट आहे. आणि साईज बघितलं, समाधान वाटतंय का?
एकदम.
म्हणजे रासायनिक खतं वापरली तर साईज जास्त दिवस टिकवण क्षमता राहणार नाही. सेंद्रिय खतांचा वापर जास्त केला, जैविक खतांचा सेंद्रिय, शेतकरी बंधूंनो, जैविक औषधांचा जास्त वापर केल्यामुळे असा जबरदस्त टिकवण क्षमता असलेला प्लॉट आलेला आहे.
जैविकचा जादा वापर आहे.
संपूर्ण मार्गदर्शन जर एखाद्या तरुणाला जर ड्रॅगन फ्रूट लावायचं असेल तर तुम्ही काय सांगू शकता?
काय अडचण नाही, आपण लागवडीपासून मार्केटिंग पोहोचतो त्या सगळ्या गोष्टी आपण करतोय. तरुण ज्याला लागवड करायची आहे त्यांना काही सुद्धा प्रॉब्लेम नाही. लागवडीपासून मार्केटिंग पत्र आपण मार्गदर्शन करतोय.
1 एकर ड्रॅगन फ्रूट लावायचं असेल तर किती रोपं लागतात?
ट्रॅलीज लावायचं म्हणजे 5000, प्लेट पद्धत लावायचं 2700 रुपये.
बर, आता साधारणतः एका रोपाचा सरासरी रेट काय आहे आपल्याकडे?
रोपाचा रेट आहे 20 रुपयाच्या आसपास चालू आहे.
20 रुपये सध्या रोपाचा रेट चालू आहे. शेतकरी बंधूंनो, ह्याच रोपाचा ही जी क्वालिटी आहे ह्याच क्वालिटीचं रोप तुम्हाला मिळणार आहे आणि ह्याचा रेट आता सर साहेबांनी सांगितलेला आहे. एका रोपाचा रेट 20 रुपये आणि डिलिव्हरी त्यांची त्यांनी घेऊन जाणार, स्वतः घेऊन जाणार.
20 रुपये. स्वतः घेऊन जाणार.
या पद्धतीनं आज हा हार्वेस्टिंग सुरू आहे. म्हणजे तुम्हाला सुद्धा ड्रॅगन फ्रूटची शेती करायची असेल तर तुम्ही कानगुडे साहेबांशी संपर्क साधा. तर या पद्धतीनं अजून काय सांगू शकता तुम्ही? आता त्यांचे बंधू आहेत. हा.
50 टन टार्गेट आहे म्हणून.
हा, आता हे दुसरे व्यापारी आहेत, त्यांचं सुद्धा तुमचं नाव काय सर?
व्यापाऱ्यांना विचारा आता पत्र माल.
राहुल खांडेकर, राहणार खिलारवाडी.
खिलारवाडी, बर.
तालुका सांगोला.
सांगोला, बर. तुम्ही आता किती वर्ष झाला व्यापार करताय?
6-7 वर्ष झाले.
6-7 वर्ष झाले. इतरांचं पण तुम्ही ड्रॅगन फ्रूट काढता?
हो, काढतो ना.
आणि यांचं पण चालू आहे. काय वाटतं इतरामध्ये आणि ह्यामध्ये फरक?
3-4 दिवस झाले यांचं चालू कंटिन्यू काढायचा. आतापर्यंत 20-25 टन आसपास नेलेला यांचा माल.
बर, आणि टोटल किती एकर बाग आहे यांची?
2 एकर क्षेत्र आहे यांचं.
अजून किती माल निघेल असं वाटतं तुम्हाला?
यांचं माल अजून एक 25 ते 30 टन आसपास माल निघेल.
म्हणजे 55 ते 60 टनापर्यंत 2 एकरात माल, 50-55 टनापर्यंत माल निघेल.
50 ते 55 टन माल निघेल यांचा.
50-55 टन माल निघेल. आज काय चालू आहे रेट ह्याचा हार्वेस्टिंग?
त्यांचा आज 65 रुपये चालू आहे.
65 रुपये किलो.
किलो, कलरचा माल.
कलरचा माल. शेतकरी बंधूंनो, बघू शकता, व्यापारी स्वतः आहेत. 65 रुपये किलोनी माल सध्या सुरू आहे. हा?
कलरचा.
कलरचा. आणि तो जो आहे तो
तो 80 रुपये किलो.
तो 80 रुपये किलोनी माल सध्या सुरू आहे. कशामुळे एवढा रेट आहे? इतरापेक्षा आपला रेट कशामुळे चांगला?
क्वालिटी, क्वालिटी आणि क्वांटिटी.
क्वालिटी, याचा टिकाऊपणा, माल बाहेर जाण्यासाठी 4 दिवसासाठी पोचला पाहिजे. यांचा माल टिकतोय, पोचतोय तिथं.
म्हणजे आपण सांगू शकतो, नाद करते काय ड्रॅगन फ्रूट पाहायला आणि खायला यावंच लागते. हा? धन्यवाद शेतकरी बंधू.